बाबा ये सरक ना थोडा. योगेश भाई
बागल सर कुठे?
सरका एक मिनिट.
बनते बनते.
थांबा थांबा 2 मिनिटं थांबा थांबा थांबा.
बनते.
हे आले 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 आले, हे काय?
हा बनते इकडे. नाही नाही, बाजूला बाजूला ना.
चला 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 गाडी चला.
आम्ही सर्वजण या गाडीमध्ये आपल्यासोबत आहे वाल्मिक देवडे आणि देवडे सरपंच सुद्धा आहेत, शिक्षक, आणि आपल्यासोबत बघू शकता ॲडव्होकेट बाळासाहेब डाके हे सुद्धा आहेत आणि गाडीत लाईव्ह सुद्धा चालू आहेत.
पहिल्यापासून इकडं लाईव्ह चालू आहे पहिल्यापासून.
शास्त्री बाबूकरबाबा शास्त्री महाराज हे पण आहेत आणि योगेश खंदारे सर आहेत, जे ज्यांना हात नाही आहे आणि ते गाडी चालवत आहेत.
दम्माना स्लो घ्या, पैसे टाकू राहिले ते टाकू दे सगळ्यांना.
बघू शकता मित्रांनो, महाचिंतन या
आता एक मिनिट, एक मिनिट, जागा आहे गाडी?
नाही
कार्यक्रमाचं आयोजन
हा,
नाही, आता लाईव्ह वाले बसलेले आता.
या ठिकाणी जालन्यामध्ये झालेलं आहे.
चला बाबा दुसऱ्या राऊंडला बसतो दुसऱ्या.
बर बर बर, येतो फिरून येतो.
सलाम साहेब.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
बघू शकता किती पब्लिक यांना बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
धन्यवाद
महाचिंतन या कार्यक्रमाचं आयोजन जालना या ठिकाणी झालेलं आहे.
पैसे थांबा थांबा, स्लो घ्या योगेश भाऊ.
धन्यवाद सर्वांना.
टाका टाका टाका.
इकडं सर
बाबा यावेळेस ठीक झालं ना?
डाके साहेब, डाके साहेब
बोला ना काहीतरी, बोलले का तुम्ही?
लय बोललो मी,
युवकांचं प्रेरणास्थान श्री योगेशजी खंदारे अपंग.
बोला तुम्ही, चालू करू पहिल्यापासून.
अरे म्हणा, अरे म्हणा,
लयदा बोललो ना, डॉक्टर बागल
नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट बाळासाहेब
बोलले का?
सर होते,
जी.
डाके.
चालू होतं ना लय वेळ.
समोर बघू शकता योगेश भाऊ खंदारे आहे.
टाका पैसे टाका.
आपली जी गाडी आहे माणसाला हाताने सुद्धा गाडी चालवता येत नाही, परंतु हे त्यांच्या पायाने
नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपल्या सोबत आहेत.
अरे पैसे पैसे टाका ना, काही 10-20 रुपये टाकत जा.
गाडी चालवतात. खूप छान प्रकारे हे योगेश भाऊ खंदारे जे आहे ते गाडी चालवत आहे.
नाही, काही नका बाबा असं. पाहिलं का? धन्यवाद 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 धन्यवाद
समोर बघू शकता तुम्ही, जे महाचिंतनी 2025 येथे जी चालू आहे त्यामध्ये यांचं व्याख्यानाचं आणि मोटिवेशन असं स्पीकर हे सगळ्या गोष्टी होतं.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तर योगेश भाऊ हे स्वतः पायाने गाडी चालवतात. त्यांना दोन्ही हात नसतानाही सुद्धा ते ही गाडी चालवतात. समोर तुम्ही बघू शकता, महंत बाभुळगावकर शास्त्री बाबा यांनी जी चिंतनी सुरू केली, ज्याचे प्रमुख हे चिंतनीचे जे जनक आहे
हो
पाहिलं का?
ते माननीय महंत बाभुळकर बाबा शास्त्री, सोबत विशंभर भांदरगे, देवडे पाटील आणि सर्व समुदाय बघू शकता तुम्ही कशा प्रकारे महिला मंडळी असेल, आजी असेल,
छान वाटलं. दंडवत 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 धन्यवाद धन्यवाद दंडवत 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 दंडवत
हा, आरामान सर.
खंदारे योगेश भाऊंना किती मायेनं प्रेमानं त्यांचं विचारपूस करत आहे.
दंडवत दंडवत.
आणि बघू शकता मित्रांनो, कोणत्याही प्रकारचा हात नसताना सुद्धा योगेश भाऊ हे गाडी चालवत आहे आणि पायाने गाडी चालवत आहेत, पायाने गाडी चालवत आहे.
ऑल the best. दंडवत सर्वांना दंडवत. काय म्हटले? धन्यवाद धन्यवाद
समोर सर्व ज्या महिला मंडळी आहे चिंतनीसाठी आलेल्या सर्वच त्यांना आशीर्वाद देत आहे.
दंडवत.
बघू शकता अशा प्रकारे योगेश भाऊ ज्यांची खरंच जी माणसाला माणूस म्हणतो की माझ्याकडे हे नाही ते नाही, अशा गोष्टी आपण आत्महत्याला प्रवृत्त होतो, तर ज्या माणसाला दोन्ही हात नाही तो माणूस स्वतःच्या फक्त पायावर स्वतःच्या एका आत्मविश्वास बघू शकता कशा केवढ्या प्रकारे हा योगेश भाऊंकडे आहे.
हळू हळू हळू, खुशाल राहा, खुश राहा.
म्हणूनच मला एक म्हणावंसं वाटतं की जीवनामध्ये काही असो नसो, परंतु माणसाच्या जीवनामध्ये आत्मविश्वास हा असला पाहिजे.
बस बस.
योगेश भाऊ हे एक तशा प्रकारचं उदाहरण आहे. हात नसताना कोणत्या प्रकारचं काम त्यांचं राहत नाही.
धन्यवाद धन्यवाद. टाकून द्या खाली खाली.
99% काम ते पूर्णपणे त्यांच्या स्वतः पायाने करतात.
धन्यवाद धन्यवाद
ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
धन्यवाद. वा वा वा.
अशा प्रकारे हे
धन्यवाद धन्यवाद.
थोडे घ्यायचे का?
सगळे लोक त्यांचं विचारपूस करत आहे.
दंडवत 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 दंडवत. थोडे मागे वा, मागे वा.
या इकडे खंदारे ताई.
नाही बस, काय नाही, काही नाही, काही नाही.
त्यांच्या धर्मपत्नी आहे समोर, पायाने गाडी चालवत आहेत. बघा तुम्ही, काही महिला मंडळी आशीर्वाद पर त्यांना काही दक्षिणा पैसे पण देत आहे.
आजी आरामात.
हे प्रेमाचं आहे, हे प्रेमाची आपुलकीच ही भावना तुम्ही बघू शकता. समोर लाईव्ह पण चालू आहे.
बस घ्या पूर्व जागेवर.
पाहिलं?
हॅलो,
धन्यवाद.
हां बोला ना. इकडे कार्यक्रमात महाचिंतनी महाचिंतनी कार्यक्रमात आहे ना इकडं. कुठं येऊ ना तिकडं, चालू झालं का? बरं बरं, या लागलो.
बाबा गाडी कुठे लावू? बाबा
हां ठीक आहे, येतो.
बाबा इथं राहू द्या ना गाडी, त्यांना बोलतो ना,
या साईडला घ्या इकडे.
इथं आहे ना जालन्यामध्ये.
ताईंना त्यांना बोलतो ना, मग बाहेर जाऊ आपण.
आरामात सावकाश.
येतो येतो.
नाही, बॅक कॅमेरा झाला, बॅक कॅमेरा झाला.
तर बघू शकता अशा प्रकारे योगेश भाऊ खंदारे समोर महंत चिंतनी जनक बाबुळगावकर शास्त्री बाबा ज्यांनी आत्ताच लाईव्ह केलं असे समोर हंगरगे पाटील आणि बाजूला जे वारकरी शक्ती
लक्ष नाही जाऊ दे.
इथं थांबायचं.
यूट्यूब चॅनलचे मालक आहे देवडे पाटील, दुसरे देवडे सर,
आजी धन्यवाद.
योगेश भाऊ वगैरे.
गाडी घ्या साईडला योगेश भाऊ, आता
तर मित्रांनो अशा प्रकारे हा व्हिडिओ
साईडला लावून घ्या इकडे साईडला घ्या.
आजी आरामात, आजी आरामात.
आपण बघत असाल तर एक कमेंट नक्कीच करा, लाईक करा. त्या बिचाऱ्या योगेश भाऊबद्दलचं हे प्रेम
एक मिनिट
काही नाही, काळजी घ्या.
कसू शकता बघा.
रडायला काय झालं?
हे प्रेम जीवनामध्ये पैसे किंवा काही देऊन मिळत नसतं.
रडायला काय झालं? आशीर्वाद ठेवा, रडू नका, खुश राहा, खुश राहा, खुश राहा.
हे प्रेम आपल्या कर्तृत्वावर, आपल्या कामावर मिळतं.
बस बस बस, हां.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
योगेश भाऊबद्दल हे प्रेम खरंच अतुलनीय आहे.
आजी पाय पाय पाय. आजी काळजी घ्या. टाकून दे. आजी काळजी घ्या, काळजी घ्या. धन्यवाद.
डॉक्टर साहेब आहे, डॉक्टर साहेब आहे, बघू शकता तुम्ही.
बस घ्यायची.
खरंच एक प्रेरणा देणारं, नवं चेतना देणारं, नवं काहीतरी आपल्या आयुष्यात घडावावं अशा प्रकारचं
घ्या झाडापाशी त्या साईडला. ओ भैया सर थांबा थांबा एक मिनिट, ती पलीकडून आजी आल्या.
सगळं सगळं
आजी काळजी घ्या.
सगळं असं
Thank you, thank you, thank you. All the best तुम्हाला.
खरंच त्यांची सगळेच कौतुक करत आहे. समोर डॉक्टर बागल सर आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे हे लाईव्हच्या माध्यमातून आपण बघत आहात की कोणत्याही प्रकारचं हात नसताना जो माणूस.
हे तुम्ही खालीच येतो, खालीच येतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तुमच्या चालकाला राव, तो फार वेळचा उभा आहे ना, त्याला बसवा पहिले. चल.
बसवा.
अरे बसत का आतमध्ये येऊ? अरे तू मधात घुसून राहिला देऊ. अरे तुम्ही एवढं मधात नका जाऊ, लांबून घ्या ना. तुम्ही मधात नका जाऊ ना.
एखाद्या वेळेस दुष्काळ पडला, पाऊस वेळेवर आला नाही किंवा अतिवृष्टी झाली आणि शेतीनं आम्हाला दगा दिला, निसर्गानं आम्हाला दगा दिला, तर त्या ठिकाणी आम्ही नाराज होतो, चिंतित होतो.
अरे माग सारखा ना मधात. अरे थांबा थांबा, जागेवर थांबा.
सर आता दमाना घ्यायची आणि पैसे गोळा करीत यायचं आता.
हा शेवट शेवट
नाही नाही, येऊ द्या, ते लक्ष बाया देऊ राहिल्या. हा, नाही नाही, देऊ द्या देऊ द्या.
राऊंडला जा, राऊंड राऊंड राऊंड, सर्कल घ्या सर्कल.
पैसे काढलेले. हा, चला तिकडं, चला तिकडं, तिकडं चला. बाजूला. हा, येऊ राहिले तिकडे, येऊ राहिले ना ते.
हा रेडी.
नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट बाळासाहेब भाऊसाहेब डाके. आज 28वं वर्ष हे चिंतनीचं आहे.
बाबा थांबा ना.
यावर्षी डॉक्टर बागल सरांनी हे आयोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये योगेश भाऊ खंदारे ज्यांना दोन्ही हात नाही आहे, बघू शकता एक प्रेरणा देणार आहे युवकांना, तरुणांना, तरुणींना. आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. जालनामध्ये योगेश भाऊ तुम्ही आलात आणि हे व्याख्यान एक प्रेरणादायी आपल्या या जालना आणि महाराष्ट्रातील युवकांना आपण काय सांगाल? ही असं आयोजन वेळोवेळी आपल्यासारखे मार्गदर्शन बोलून विद्यार्थ्यांना असो, महिलांना असो मार्गदर्शन करावं, असं हे आपण काय आव्हान कराल या कार्यक्रमानिमित्त?
उपस्थित सर्व महिलांना विनंती करण्यात येते की भोजनाला पंक्तीला सुरुवात झालेली आहे, आपण ताबडतोब भोजन कक्षाकडे जावे.
सर्वप्रथम तर डॉक्टर बागल साहेबांचे खूप खूप आभार मानावे लागतील की कारण की एवढं मोठं त्यांनी नियोजन लावलं आहे आणि युवा पिढीपर्यंत हे पोहोचण्याचे कार्यक्रम आपण, मला असं वाटतं की आपण हे जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक वर्षी लावायला पाहिजे. आणि युवा पिढीला जे तुम्ही म्हणता की आपण जे मार्गदर्शन करायला पाहिजे, काही काही आजच्या युवाला खरंच गरज आहे की आजकाल युवा सोशल मीडियाच्या माध्यमातून एवढे मग्न झालेले आहेत की त्यांना कळत नाही की आपलं ध्येय काय, आपलं अचिव्हमेंट काय, आपलं स्वप्न काय.
उपस्थित सर्वांना विनंती आहे की आपण मुख्य सभामंडपाजवळ गर्दी करू नये. आपण भोजनाला सुरुवात झालेली आहे, आपण ताबडतोब भोजन कक्षाकडे जावे.
आणि आपण जर त्यांना जर योग्य जर आपण जर मार्गदर्शन दिलं तर नक्कीच ते जे येत्या काही दिवसामध्ये ते नक्कीच यशस्वी होतील. आणि त्यांना एकच सांगायचं की त्यांना त्यांचं ध्येय निश्चित करायला पाहिजे.
योगेश भाऊ, जे आपण बघतो की जीवनामध्ये सगळ्या गोष्टी असतात माणसाकडे, परंतु तुमच्याकडे दोन्ही हात नसताना तुम्ही पूर्णपणे फोर व्हीलर चालवता, 99% तुमचे स्वतःचे सगळे काम करता. जे खरंच एक विद्यार्थी आहात, न्यूनगंड मागतात की बाबा हे नाही मला, ते नाही मला, त्याच विद्यार्थ्यांना काय सांगाल आपण?
त्यांच्या मनामध्ये एकच आहे की माझ्या अवस्था नाही होणार, मला नाही करता येणार, मला नाही जमणार. पण त्यांनी जर पॉझिटिव्ह जर विचार केला, सतत आपल्या जर मनाला सांगितलं की नाही मी करणार म्हणजे करणार. कुठलीही गोष्ट जर आपण जर एकदा संध्याकाळी झोपताना जर माइंडला सांगितलं की मला 5 वाजता उठायचं आहे, तर 100% आपल्याला तो मेंदू 5 वाजता उठवतो म्हणजे उठवतोच. जर हा जर विद्यार्थ्याने जर संपर्क जर म्हणजे आपल्या जर मेंदूशी जर ठेवला की मला करायचं आहे, मला 10वीमध्ये 99% किंवा 95% जे काय त्याचं ते अचिव्हमेंट आहे, त्याला मला सतत त्यांना मनाला सांगायला पाहिजे की मला करायचं आणि करून दाखवायचं आहे. हे त्याच्या श्वासाबरोबर जर त्याला ध्यास जर लागला तर नक्कीच यशस्वी होणार.
योगेश भाऊ, तुम्ही जालन्यामध्ये आला आणि जालन्यामध्ये हा कार्यक्रम झाला. कार्यक्रम झाल्याच्या नंतर तुम्ही ड्रायव्हिंगच्या माध्यमातून सगळ्या जे महिला मंडळ असेल, तरुण असेल, सगळ्या लोकांना दाखवलं आणि हे प्रेम बघून आपल्याला काय वाटलं, जालन्यामध्ये आपण वेळोवेळी यावं अशी आमची इच्छा असेल.
चला चला माता भगिनी, चला बरं लवकर लवकर. सभा मंडपामध्ये उभे राहिलेल्या सगळ्या महिलांना विनंती आहे, तुम्ही जर एवढा वेळ इकडे घालवला तर इकडे पंक्तीला तुम्हाला कोण वाढेल?
खूप खूप प्रेम भेटलेलं आहे, कारण की बाबुळगावकर शास्त्री महाराजाकडून मला मार्गदर्शन मिळतंच आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हा सर्वांचंही प्रेम मिळतं, असंच माझ्यावर प्रेम असू द्यात.
चला,
धन्यवाद मित्रांनो. योगेश भाऊ होते, त्यांनी आपल्याला चांगल्या प्रकारे त्यांच्या यशोगाथाबद्दल तर सांगितलेलं आहे, परंतु या सगळ्या गोष्टी सांगितल्या.
सभा मंडपामध्ये थांबलेल्या भगिनी, सभा मंडप.